श्रीकृष्ण चितळे सर त्यांचा मी आता थोडक्यात परिचय देतो. गुणवत्ता, दर्जा आणि परंपरेविषयी असलेल्या निष्ठेमुळे चितळे बंधू मिठाईवाले हे नाव आज भारतातच नव्हे तर परदेशातही घराघरात परिचित आणि विश्वासार्ह ठरलं आहे. एका छोट्याशा मिठाईच्या दुकानापासून सुरू झालेला हा प्रवास सातत्यपूर्ण गुणवत्ता, पारंपरिक चव आणि नाविन्यपूर्ण उत्पादनाच्या जोरावर आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या ब्रँडपर्यंत पोहोचलेला आहे. आणि विशेष म्हणजे सर्वसामान्य ग्राहकांना परवडतील अशा पॉकेट फ्रेंडली किमतीत उपलब्ध असलेल्या त्यांच्या चविष्ट मिठाया, नमकीन स्नॅक्स, डिलाईटमुळे मग ती बाखरवडी असो, श्रीखंड असो किंवा सणासुदीच्या खास मिठाया असो, त्यात आपलेपणाची मराठी चव आणि ऊब जाणवते आणि ती ग्राहकांना विकत घ्यावीशी वाटते. हीच एका यशस्वी मराठी उद्योजकाची खरी ओळख आहे. या अभिमानास्पद व्यवसायाची धुरा समर्थपणे सांभाळणारे तिसऱ्या पिढीतले प्रेरणादायी उद्योजक आणि चितळे बंधू व्यवसायाचे कार्याध्यक्ष श्रीकृष्ण चितळेजी आज आपल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. एका यशस्वी उद्योजक दुसऱ्या यशस्वी उद्योजकाचं कौतुक करण्यासाठी आपल्या व्यग्र दिनक्रमातून वेळ काढतो, हेच खऱ्या उद्योजकाचं वैशिष्ट्य आहे. मी चितळे सरांना विनंती करतो की त्यांनी इथे यावं आणि या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. जोरदार टाळ्या श्रीकृष्ण चितळे सरांसाठी.
नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ व सर्व आपण ठाणेकर ठाणेकरांना पुणेकरांचा नमस्कार. खरं म्हणजे मला प्रश्न पडला होता की मला का बोलवलं, म्हणजे त्यांना डिलीट पदवी मिळाली हे मला थोडे दिवसापूर्वी कळलं होतं आणि आमची एक गुवाठाही झाली होती, त्यावेळेला त्यांचं अभिनंदनही केलं होतं. तो किताब त्यांनी स्वीकारायचा होता, पण मला वाटतं की जसं निवेदकांनी सांगितलं की पुणेकरांनी ठाणेकरांचा सत्कार करणं हे पुणेकरांच्या वृत्तीतच आहे आणि ठाणेकरसुद्धा पुणेकरांचं कौतुक करतात हे आम्ही उघडलेल्या व्यावसायिक भागीदारीत उद्भवलेल्या व्यवसायाला पुणे ठाणेकरांनी दिलेली साथ आणि प्रतिसाद यातून दिसतो. प्रभुदेसाई सरांचा आणि माझा तसा अतिशय घनिष्ठ संबंध वगैरे असं काही नाही आहे. आम्ही वेगवेगळ्या व्यासपीठावर एकत्र व्यासपीठ शेअर करतो किंवा कुठल्या कार्यक्रमात आम्ही बरोबर असतो, त्यामुळे आमचा स्नेह वाढत गेला. आणि आज मला अचानक या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहणार का म्हणून त्यांच्या मुलाचा फोन आला आणि मला विचार करायला सुद्धा वेळ न देता तो म्हणला तुम्ही येणार आहात. तसा मी आज आपल्यासमोर आलो आहे आणि सच्चिदानंदजींच्या वक्तव्यानंतर मला बोलायला सांगितलं, म्हणजे सचिन तेंडुलकर बॅटिंग करून गेल्यानंतर राहुल द्रविडला जसं होतं तसं माझं झालं आहे. त्यांच्यानंतर काय बोलावं हा प्रश्न आहे. त्यामुळे मी प्रभुदेसाई सरांचं अभिनंदन करतो, त्यांना दीर्घायुष्य चिंतितो व व्यवसायात प्रगती करत ते नक्कीच पुढे जातील, घोडदौड करतील, यात मला शंका नाही. वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी आणि छत्तीस वर्ष व्यवसायात एवढी घोडदौड करणं हे काही हा खाऊ नाही आहे. आम्ही खाऊ तयार करतो, पण पण आम्हाला या प्रकारची घोडदौड करायला पंच्याहत्तर वर्ष लागली. त्यामुळे त्यांचा यथोचित सत्कार होतोय याचाही मला आनंद आहे. सच्चिदानंदांनी जसं सांगितलं तसं अध्यात्म आणि व्यवसाय हे वेगळे नाही आहेत. प्रत्येकालाच काहीतरी एक गुरुस्थानी कोणीतरी असावं असं वाटतं, मग ते कोणी असो देत, वडील असू देत, आजोबा असू देत, परंतु तो एक अध्यात्माचा एक पाया असतो. आपल्या घरातलेच गुरु असले किंवा कुठलेही गुरु असले तरी आपण त्यांची सेवा करणं आणि त्यांच्या त्यांनी मार्गदर्शन केलेल्या मार्गावर सचोटीनं चालणं म्हणजेच व्यवसाय असतो. परत एकदा मी प्रभुदेसाई सरांना अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद चितळे सर. बाखरवडीसारखं खुसखुशीत आणि आंबा बर्फीसारख्या गोड अशा आवाजात त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, त्यामुळे आपले मनपूर्वक आभार.